नमस्कार. रमा खूपच चिडचिड करत असते. रमा सीमाला म्हणत असते, आई हे सर्व आपण करतोय, पण काहीही झालं तरीसुद्धा त्या माहीला मला धडा शिकवायचा आहे. आई, मला माझ्या बाळाला त्याच्या वडिलांचं नाव लागलेलं पाहिजे. तेव्हा सीमा बोलते, रमा तू काळजी करू नकोस, मी आहे ना तुझ्यासोबत. आपण एक एक पायरी चढायची. तुला काळजी करायची गरज नाही रमा, लवकरात लवकर तुझ्या मनासारखं सगळं होईल. तेव्हा मात्र सीमा खूपच चिडते आणि ती मोठ्याने बोलते, रमा एक गोष्ट सांगू का, तू केव्हापासून अशी हार मानायला लागलीस? रमा आता तू फक्त एकटी नाही आहेस तर तुझ्यावरती जबाबदारीसुद्धा आहे. रमा आता तुला तुझ्या बाळाचा सुद्धा विचार करायचा आहे रमा. तेव्हा लगेच रमा बोलते, हो ते मला कळतंय, पण कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता एकच गोष्ट समजत नाही, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी कोणत्याच गोष्टींची आता खात्री देऊ शकत नाही, कारण त्या माही आणि त्या इरावतीचा पुढचा प्लॅन काय असेल याची मला शाश्वती नाही. तेव्हा मात्र सीमा बोलते, खरं सांगू का रमा, मी आता सरळ घरात जाते आणि सरळ त्या माहीचं सणसणीत थोबाड फोडते आणि तिला कायमचं घराबाहेर हकलते. तेवढ्यात मात्र रमा बोलते, आई तुम्ही असं काहीतरी केलं तर उगाचच डोक्याला ताप होईल. आई प्लीज जरा विचार करा, तुमचं वागणं खरोखर योग्य आहे का या गोष्टीचा? खरंच आई. तेव्हा लगेच मोठ्यानी सीमा बोलते, रमा अगं किती दिवस असं ताटकळत बसायचं, किती दिवस त्या इरावती आणि त्या माहीच्या तालावरती नाचायचं? कधी ना कधीतरी आपल्याला आपले डिसिजन घ्यावेच लागतील ना. तेव्हा लगेच रमा मोठ्यानी बोलते, पुरे झालं, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचाच नाही. जे काही आहे ते तुमच्या सर्वांसमोर आहे आणि त्याशिवाय मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही आहे. मुळात हे सगळं काही संपलंय आणि खरं सांगायचं तर आता या सर्व गोष्टींचा विचार करण्यापेक्षा आता फक्त आणि फक्त स्वतःचाच विचार करायचा असा मी विचार केलाय. त्यावेळेला मात्र रमा खूपच हादरलेली असते. रमा मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला खरंच काही कोणत्या गोष्टी कळत नाहीत आणि खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही. प्लीज हे सर्व बंद करा, कारण मला या गोष्टीचा विचार करणं अजिबात जमत नाही म्हणजे नाही.
तेव्हा मात्र ती खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला आता या गोष्टी अजिबात जमणार नाहीत म्हणजे नाहीत. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की मोठमोठ्याने सगळ्या गोष्टी माही इरावतीजवळ भांडत बोलत असते. त्यावेळेला इरावती बोलते, ए बावळट, गप्प बसशील का? कुणी ऐकलं तर डोक्याला ताप होईल ना. त्यावेळेला लगेच माही बोलते, मग काय करू, आज तर अक्षयने पकडलंच असतं आणि अक्षयने जर का पकडलं असतं तर सगळं काय झालं असतं कळतंय का? मला काही झालं तरी अक्षयला गमवायचं नाही आहे. तेव्हा लगेच इरावती बोलते, ते मला कळतंय, तू जरा शांत बस आणि हो, अक्षयला तू नाही गमावणार, माझा शब्द आहे तुला. तेव्हा लगेच माही बोलते, तुम्ही फक्त शब्दच देताय, पण जरा प्रॅक्टिकल विचार करा, तुम्ही काय वागताय या गोष्टीचा. मला खरंच तुमच्या या गोष्टीचा खूप त्रास होतोय आणि मला यासंबंधी काही एक बोलायचं नाही. खरं सांगायचं तर आता मला या विषयावरती बोलायचंच नाही. प्लीज हे सर्व इथल्या इथे थांबवा. तेवढ्यात सीमा मोठमोठ्याने पार्वती आजीला हाक मारते. तेव्हा सगळेजण बाहेर येतात. त्यावेळेला शशिकांत सीमाला बोलतात, सीमा अगं काय झालंय, काय झालंय का, एवढ्या मोठमोठ्याने आईला का हाक मारतेस? तेव्हा लगेच सीमा बोलते, अहो खरं सांगायचं तर तुमची आई सगळ्याला कारणीभूत आहे. तेव्हा लगेच पार्वती बोलते, सीमा तुझ्या तोंडाला जरा आवर घाल, तू कुणाविषयी बोलतेस कळतंय का? तुझी सासू आहे मी, माझ्याविषयी बोलताना जरा विचार करायचा. मुळात तू जे काही बोलतेस ते चुकीचं बोलतेस, एवढं मात्र लक्षात ठेव. तेव्हा लगेच सीमा बोलते, खरं तर तुम्ही माझ्या सासू आहात म्हणून तर अजूनपर्यंत गप्प आहे, पण दुसरं कोण असतं तर आत्ताच्या आता मुस्काट फोडलं असतं, त्याला त्याची लायकी दाखवली असती. कारण माझ्या मुलाच्या संसारामध्ये लुडबुड करणाऱ्या व्यक्तीशी मला बोलायचंच नाही, माझी बोलायची इच्छाच नाही. आता खरं सांगायचं तर या विषयावर बोलण्यात मला अर्थच वाटत नाही. काही झालं तरी हा विषय इथल्या इथे थांबला पाहिजे. काही झालं तरीसुद्धा मला आता या विषयावरती काहीच भाष्य नको असं पार्वती बोलते. त्यावेळेला लगेच शशिकांत बोलतात, एक एक मिनिट आई, सीमा काय झालंय? कारण सीमा असं तुझ्याशी उद्धटपणे कधीच बोलणार नाही. प्लीज प्लीज सीमा बोल, काय झालंय? त्यावेळेला लगेच सीमा बोलते, अहो तुम्हाला माहिती तरी आहे का, माही शिकलेली, माहीला सगळ्या गोष्टी कळतात, आपला बिझनेस समजतो, म्हणून यांनी घरी आलेल्या रमाला मुद्दामून हकलवून लावलं आणि या माहीला रमा म्हणून घरात आणलं. अक्षय समोर या माहीचं जणू काही रमा म्हणूनच कौतुक केलं आणि या मुलीने सुद्धा ते अगदी तंतोतंत उठवलं.
खरं सांगायचं तर मला या विषयावरती बोलायचंच नाही. काही झालं तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची, लवकरात लवकर या सर्व गोष्टी थांबल्या पाहिजेत. त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, तुला कळतंय का तू काय बोलतेस ते? मी का असं करेन? आणि एक गोष्ट लक्षात ठेव, माहीला या घरात तू आणलं होतंस, मी नाही. तेव्हा लगेच सीमा बोलते, हो मी आणलं होतं, पण रमा म्हणून आणलं होतं, रमाची कायमची जागा घेण्यासाठी आणलं नव्हतं. आणि जर का रमा जिवंत आहे तर हे सर्व असं करायची गरजच काय होती तुम्हाला? तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला आता या विषयावरती बोलायचंच नाही. त्यावेळेला पार्वती आजी बोलते, खरं सांगू का, आता एक गोष्ट कायमची लक्षात ठेवायची, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजेत. आणि काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर माझ्याशी या पद्धतीने बोलायचं नाही, ही गोष्ट ध्यानात ठेव. त्यावेळेला लगेच मोठ्यानी शशिकांत बोलतो, एक मिनिट आई, तू चुकलेस तर तुझी चूक मान्य कर. तू असं का वागलीस? तुला असं वागायची गरजच काय होती? तू आपल्या रमाची जागा या मुलीला द्यायला निघालीस. अगं हिची लायकी तरी आहे का? तेव्हा मात्र सीमा माहीजवळ जाते आणि माहीला बोलते, माही मला खरंच तुझं कौतुक वाटायचं, असं वाटायचं की खरंच तू खूपच गोड मुलगी आहेस, पण नाही, तू तर एक नंबरची कारस्थानी मुलगी आहेस आणि तुझ्यासारख्या मुलीला तर शिक्षा झालीच पाहिजे. त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. आता तर मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता खरोखर सीमा रमाला तिची खरोखर जागा मिळवून देईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.